मुळशीमध्ये तालुक्यातील राजकीय पक्षांनी ओबीसीच्या जागेवर मूळ ओबीसीना तिकीट देऊन पहिलं प्राधान्य द्यावं, अन्यथा ओबीसी महासंघाच्या वतीनं तीव्र संघर्ष करून आम्हाला आमच्या जागेवर लढून आमची ताकद दाखवून द्यावी लागेल, असा इशारा ओबीसी महासंघाचे नेते बाळासाहेब झोरे यांनी दिलाय. सध्या सगळीकडे जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचं आरक्षण जाहीर झाल्यानं सगळ्याच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी केली आहे आणि त्यात मुळशी तालुक्यामध्ये ओबीसींना जिल्हा परिषदसाठी 2 जागा आणि पंचायत समितीसाठी 1 तर एससीसाठी 1 जागा आरक्षित करण्यात आली आहे. पण इथल्या राजकीय पक्ष मूळ ओबीसींना डावलत असल्याचं चित्र मुळशीमध्ये दिसतंय. कुणबी प्रमाणपत्राच्या आधारावरती दुसऱ्या ओबीसी उमेदवारीला देऊ नका, ह्यासाठी मुळशी तालुक्यातील ओबीसी समाज आक्रमक झालाय आणि त्यांनी पत्रकार परिषद घेत राजकीय पक्षांना इशारा सुद्धा दिलाय. मुळशी तालुक्यातील मूळ ओबीसींना त्यांच्या हक्काच्या जागेवरती पहिलं प्राधान्य द्यावं, तिथल्या राजकीय पक्षांनी मूळ ओबीसींना डावललं तर आम्हाला आमच्या ताकदीवरती स्वतंत्र लढून आमची ताकद दाखवून देऊ, असा इशारा ओबीसी महासंघाचे नेते बाळासाहेब झोरे यांनी दिलाय. ह्या पत्रकार परिषदेला ओबीसी महासंघाचे पदाधिकारी, आरपीआयचे पदाधिकारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
बाळासाहेब झोरे, मी मुळशी तालुका बहुजन ओबीसी महासंघ RPI यांच्या वतीनं जे आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेतोय, त्याच्या पाठीमागचं जे कारण आहे ते झेडपी पंचायत समितीच्या इलेक्शन हे आता थोड्या दिवसात होणार आहे आणि त्या ठिकाणी आज जे स्थानिक पक्ष आहेत त्या स्थानिक पक्षाकडनं मूळ ओबीसीला त्या ठिकाणी तिकीट मिळालं पाहिजे. पण आता परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की जे कुणबी दाखले काढलेत ते कुणबी दाखल्यावर काही लोक ओबीसीच्या मूळ ओबीसीला जो अधिकार दिलेला आहे घटनेने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनेच्या माध्यमातून अधिकार दिलेला आहे त्या अधिकारातून खऱ्या ओबीसीला त्या ठिकाणी निवडणूक लढवता आली पाहिजे. मुळशीमध्ये आता ओबीसीला 3 जागा आहेत, झेडपी करता 2 आणि पंचायत समिती करता 1 आणि एससी करता पंचायत समितीला 1 जागा आहेत. अशा मुळशीमध्ये 4 जागा आहेत. आमची एकच मागणी स्थानिक पक्षांना आहे की आम्हाला आमचं जे हक्काचं आरक्षण आहे त्या ठिकाणी आम्हाला निवडणूक लढवण्याकरता तुम्ही आम्हाला संधी दिली पाहिजे. पण आज तिथं तालुक्यामध्ये आम्ही जर काही परिस्थिती बघितली तर त्या ठिकाणी ओबीसीला कुठंतरी डावललं जातंय. त्याच्या अनेक गोष्टी अशा बाहेर काढल्या जातात की तुला त्या ठिकाणी निवडून येणार नाही, ओबीसीचं मतदान कमी आहे, त्या ठिकाणी एवढे पैसे लागतात. ह्या सर्व समस्या आमच्या ओबीसी समोर उभ्या आहेत. आज आम्हाला कमीत कमी आम्ही 25 ते 30 वर्ष सर्व मंडळी आम्ही स्थानिक पक्षामध्ये काम करतोय, पण इतका वर्ष काम करून आम्हाला त्या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून जी संधी मिळाली पाहिजे, लोकप्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, ते आज आम्हाला मिळत नाही. म्हणून आम्ही सर्व ओबीसी समाज, ओबीसी महासंघ आणि बहुजन आणि आरपीआयचे सर्व मंडळी आम्ही ह्याची एक मोठी वज्रमूठ तयार केलेली आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीला या ठिकाणी आम्ही असं ठरवलंय की जर आम्हाला आमच्या न्याय हक्काचं जर आम्हाला त्या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून जर आम्हाला त्या ठिकाणी अधिकार मिळाले नाही तर आम्ही पुढे जाऊन आमचे जे 3 उमेदवार जे तिकीट आहेत, जे आरक्षणाच्या जागा आहेत, त्या ठिकाणी तर 100% आम्ही लढू. पण आम्ही पूर्ण त्या ठिकाणी 9 जागेवर पॅनल तयार करून त्या ठिकाणी आम्ही प्रस्थापितांना खऱ्या अर्थाने आम्हाला जिथं डावललं जाते त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी आमची ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही. मुळशीमध्ये 25 ते 30% जो ओबीसी आहे, आमचे आरपीआयचे बांधव आमच्या बरोबर आहेत. सर्व जर बघितलं तर या ठिकाणी आमचे ओबीसीचे उमेदवार, आरपीआयचे जे उमेदवार, बहुजन समाजाचे उमेदवार निवडून यायला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आम्ही आज या ठिकाणी या प्रेसच्या माध्यमातून आपल्याला अशी कळकळीची या ठिकाणी विनंती करतो. आणि आमच्या आणि दुसरं की 20 तारखेला आम्ही त्या ठिकाणी ओबीसीचा पिरंगुट या ठिकाणी मोठा मेळावा ठेवलेला आहे. त्या ठिकाणी मुळशी तालुक्यातील संपूर्ण बहुजन समाज, त्या ठिकाणी ओबीसी समाज आणि त्या ठिकाणी आरपीआयचे आमचे सर्व बांधव आहेत, आमचे बंधू आहेत, ते सर्व त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि त्या कार्यक्रमाला या ठिकाणी महाराष्ट्राची धगधगती तोफ म्हणजे लक्ष्मणजी हाके साहेब, जे ओबीसीचा आज त्यांनी आता म्हणजे जे मशाल पेटवलेली आहे ते लक्ष्मणजी हाके, ॲडव्होकेट ससाने साहेब आणि नवनाथ वाघमारे साहेब या लोकांना त्या ठिकाणी परशुरामजी वाडेकर साहेब आरपीआयचे पुणे जिल्ह्यातील मोठे नेते आहेत, या सर्वांना आम्ही त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे आणि प्रमुख पाहुणे आणि मार्गदर्शक म्हणून त्या ठिकाणी त्यांना बोलवलेलं आहे. आमची मीडियाला एकच विनंती आहे की आज खऱ्या अर्थाने तुम्ही अनेक आम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाचे आम्ही खऱ्या अर्थाने तोडकी मोडकी उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण खरं दुःख ज्याच्या पोटामध्ये दुखतं, ज्याला जे काही आजार असतो त्याचं खरं दुखणं ज्याला त्याला कळतं. बऱ्याच लोकांना फार त्या चांगल्या पद्धतीने मांडता येत नाही, पण जे आजार आहे तो खरा आजार ज्याला त्याला माहिती असतो. ही आमची विनंती आहे, तुम्ही याचं गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे.